कीर्तनात गेल्यात कित्येक पिढ्या तरी सुटल्या नाही पिढ्या, भजनातून धुपन काढतो. कीर्तनात विठ्ठल विठ्ठल म्हणा, तंबाखूला लावतोय चुना, परिवर्तन काय? कीर्तनात विठ्ठल विठ्ठल करी, घरी सुनेला ढासपूस करी, काय परिवर्तन आहे? अरे काहीतरी मनातून करावं का नाही? काय मनातून? ए पराव, तुम्हाला माझ्या हातात बासरी दिसते का रे? ए दिसते का? नाही दिसत. जर मनातून वाजवायची म्हणले तर काय लागते हो बासरी? काय कोणतं काम कसं करायचं बरोबर? मनातून करायचं. तुम्हाला माझ्याकडे सितार दिसते का? जल सर्दी झाली त्याने वाजून पाहू नका हो. काय कोणतं काम कसं करायचं? हा, मनातून करायचं. परवा तुम्हाला माझ्याकडे सनई दिसते का रे? लय आवाज काढत होतो ताई मी आवाज बंद केलेत आता. मी गावात जातो आणि म्हणायचं, पोराव मला शेळीचा आवाज येतो, पोरं म्हणायचं काढून दाखवा, मी म्हणायचं आणि आवाज काढला आणि उद्या घनसावंगीला मला भेटले की हे म्हणायचे अय मग शेळी महाराज, म्हणलं आवाजच काढणं बंद करा. लय आवाज बंद केले. कोणतं काम कसं करायचं? मनातून. अरे काय मनातून करायलेत बाबा, मी तर सप्त्याला फिरवतो महाराज. काल्याचं कीर्तन झालं 8 दिवस तर परिवर्तन व्हावं का नाही? काल्याच्या कीर्तनाच्या दिवशी चालीहून हाना मार्या, टाळानं आणि इन्यानंच हाना मार्या, अरे 4-8 दिवस तरी नीट राहावं का नाही? shivjayanti केली, काहीतरी मनातून करावं. परवा दिवशी एक जण देवारा पूजा करता करता देवारा घेऊनच कुत्र्या मागला. तर म्हणलं बाबा काय कुत्र्या निवद खाल्ल्याच्या म्हणजे का तर देवारा टाकतो, आता ही का पूजा आहे होय? काहीतरी मनातून करा. आता सुंदर असा कार्यक्रम ताईनं किती बेंबीच्या देठापासून सांगितलंय, परिवर्तन व्हायला पाहिजे, परिवर्तन व्हायला पाहिजे. मनातूनच नाही महाराज, सरकारी योजना असू द्या ना. सध्या यायच्या लाडक्या बहिणीत चालू आहे. माणसानं रांग धरली की बाया रांग धरतात, रांगही विचारित नाहीत कशाची. एक जणचं भांड भरून आली की तिच्या माग, दळणाचा डबा घेऊन आली ती तिच्या माग, सरपणाचा भारा घेऊन आली ती तिच्या माग. सऱ्यात मागची म्हातारी म्हणते, ए अगं रांग तरी सांगा ना माय कशाची मा गुडगा दम धरे ना ग. ती म्हणले ए माय पुढं जाऊन पाय. म्हातारी इकून गेली, म्हणते पळा गय दाढी करायची रांग आहे ना माहिती, रांगा तरी पाज. तुम्ही रांगा सुद्धा बघत नाही, पण सरकारी योजना पाहिजे. काहीतरी मनातून करावं का नाही महाराज? पूजाही मनातून नाही. मी लय बारीक लक्ष देत असतो. ताई तुम्ही सांगितलंय बघा, 2 मिनिटं जास्त वेळ घेत नाही. छत्रपती शिवरायांची जयंती साजरी करायची म्हणजे काय करायचं तर काहीतरी आपल्यात परिवर्तन करायचंय. मावळा जागा करायचा, काय करायचंय? आता तलवारी घेऊन जायचंय, कुठं जायचंय? आपल्याला तलवारी घेऊन लढायचं काम छत्रपती शिवरायांनी ठेवलं नाही, पण आपल्याला आता एक काही गोष्टीची लढायचंय. ताईनं सांगितलं त्या काही प्रवृत्ती आहेत त्या सांगतो थोड्या 2 मिनिटांमध्ये. हो, आज दादांनो छत्रपती शिवरायाच्या जयंतीनिमित्त एक संकल्प करा. ताईने बेंबीच्या देठापासून व्यसन मुक्तीवर सांगितलंय.
एक संकल्प करा दादा, काय करा, ज्यांना ज्यांना व्यसनाची सवय लागलेली आहे त्याची व्यसन सुटत नाही आणि ते कुठं न्यावं त्याला सोडायला, तर ज्याला सोडायला नेलं ज्याच्याकडं त्यालाही व्यसन लावतं. मी 2 तास व्यसन मुक्तीवर बोललो तर मग दोघं जण आले, ते म्हणले असं बोलणारा माणूस पाहिजे वा, चांगलं बोलले. म्हणलं मग आम्ही लई खुश झालो. म्हणलं मग ते म्हणले काय नाही आमची इच्छा आहे तुम्हाला 90 पाजायची. काय बोलावं यायला. आज एक संकल्प करा, आपली सुटन का नाही माहिती नाही, सुटन का नाही माहिती नाही, पण प्रत्येकाला कळलंय दारू वाईट आहे दादा नो. आज एक संकल्प करा, मै सुटल का नाही मला माहिती नाही गड्या, पण छत्रपती शिवरायांच्या समोर उभा राहून सांगतो की मी कुणाच्या लेकराला व्यसन लावणार नाही. काय अडचण आहे? यायला नाही सांगत आता, तुम्हाला सांगतो. तुम्ही 24 तास सुधीवर असता, हे गाणसंगीत वेगळेच भेटत आहे ताई. पण त्याच्याही पुढचं सांगतो ताई, आता लोक 5-5 हजार देऊन सांगा ना, मी सांगतो 3 गुरुवार केले की नवरे दारू सुटते. किती? आज कोण वार आहे? सोमवार आलाय गुरुवार. पथ्य नीट ऐकून घ्या. पश्चिम महाराष्ट्रात बाया 3 गुरुवार करायल्यात. गुरुवारच्या दिवशी त्या बाया संध्याकाळी नवऱ्याला कच्चून पिऊन येऊन देतात, घरात आल्या रातून कडी लावून घेतात, लाईट बंद करतात, मोबाईल स्विच ऑफ करतात, टीव्ही बंद करतात आणि कपडे धुवायचे. काय करतात बिचाऱ्या माहित नाही, पण दारी सरा फटाफट फटाफट आवाज येत आहे बा. असे किती गुरुवार करायचे आता? 3. चौथ्या गुरुवाराला त्या म्हणतात होय होय घ्यायची थोडी 90, ते म्हणतात ना बाबा इतका फास्ट गुण आहे. किती गुरुवार करायचे आता? 3. एखादा तब्येतीनुसार एखादा वाढला तर वाढू द्या ना, काय अडचण आहे आता, वाढा एखादा तब्येतीला असतंय जरा जामजम. किती गुरुवार करायचे ताई? 4 गुरुवार. आता त्याच्या पुढचं सांगतो तुम्हाला, 4 गुरुवार करा, 5 करा, 5 करूनही जर नाही ऐकलं ते जाणं त्याचं नशीब जाणं, पण तुमच्या पायाला हात लावून विनंती करतो, माघारी हिचं तिचं ऐकून जेवणात गोळ्या टाकू नका. माघारी गोळ्या टाकण्याने माणसं मरायला लागली, ती जनजागृती. भिकार निकून गोळ्या घ्यायला BHMS राहते का ती, MD राहते का ती? आमची एका बाईनं भिकार निकून शॅम्पू घेतला, लावला, उचलायला गेला, टकलीच झाली. सांगा कुठं सापडावती भिकारी? अरे काय जनजागृती गरज आहे का नाही? पाव दारू किती वाईट आहे हे पराव, तुम्हाला आवाज निघतो का जरा? हा, छत्रपती शिवाजी महाराज की हा क्या बात. ह्या पोराला कळतंय दारू वाईट आहे. बघा बरं पोराव, सांगा बरं, दारू जर चांगली असती गावातल्या बाजारात ढिगाराची ढिगार मिळाली असती, गावातल्या किराणा दुकानात मिळाली असती, राशनच्या दुकानावर प्रत्येकाला दर महिन्याला एक एक क्वार्टर आली असती, सप्त्याच्या पंक्तीत प्रत्येकाला 90-90 दिली असती, पिंट्याच्या आईने सकाळी सकाळी बिगर पाण्याची घेतली.
काय सांगायचं मावशी, सकाळी सडा टाकायला क्वार्टर नसते आणल्या का तुम्ही? काय तर म्हणले असते होय ग, काय तर म्हणले असते होय व घनसिंगील चालले होय, आज जरा डोकं धरलं एखादी 90 तरी घेऊन या. किती समय रम्यान चाललं असतं बरं, कळतंय का नाही? तुमच्याकडं चुकतंय ताई. मी तर लय बारकाईनं बघत असतो. काही काही बाया काय करायला आता लाडात येते आता, होय व माझ्या भावाचं लग्न आहे, येतो बाबा पण थोडीशी घेईन. मग मी काय म्हणते का घेऊ नका, पण थोडी घ्या बाया. मग ते म्हणतं बरं. आणि रस्त्यानं चालताना ही धाब्यात ते पुढं थांबती, ती आतमध्ये जातं. आणि मग म्हणते होय होय, मग मला फटाणे बी आणा जरसे, इतकं गोडीन चालतं. आणि नंतर त्यानं मग ते काय करतं, इथं थोडी घेतं, तिथे गेल्यावर मी होणार थोडी पाहिजे, तू साडू थोडी पाहिजे, तू पंग होतं त्याला 2-3 जण धरायला. आणि मग म्हणते बाया पहा बाया, मग आता हेच बाया खेळ पांगला बाया, तुमच्यामुळेच पांगला. आणि मग जिजाऊ माता डोक्यात आणा, मा जिजाऊ साहेब डोक्यात आणा. ना आपले छत्रपती शिवराय, आपल्याला आपल्या पोरांमध्ये छत्रपती शिवराय तर येणार नाहीत, पण त्यांची मावळे आता जागे करायचे, ही लक्षात ठेवा, ही जबाबदारी तुमच्यावर आहे. ह्या कीर्तनाला इतक्या महिलांसाठी एकदा टाळ्या वाजवा बरं जोरदार. हो ना, कारण काय माहित का, इतके शांत बसलेल्या महिला दिसतच नाहीत. आल्या भारुडाला म्हणे झुंबर कधी ग केलं, माझे बी असेच होते, आमचं मुकाटे घेऊन गेलं, तिथेही भांडणं लागते. यांची एक लय स्टाईल आहे, लोकांची उठून जाण्याची लय स्टाईल आहे. तुम्ही आणि बारकाईनं बघा, आवाज थोडा कमी, बारकाईनं लक्ष द्या बरं का. एखाद्या बैल उठून जायचं असलं ना, ती लेकराला चिमटा घेते, ती रडत घरी वय घरी, त्याला कूलरच लागत बाया, त्याला कूलरच लागत बाया, लगेच उठून जाय. ती थोडी पुढे गेली की मागची म्हणते अगं या किल्ली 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 किती तिच्या मागली. म्हणलं माणसंही लई हुशार, माणसंही लई हुशार उठून जायला. मोबाईल लावतो कानाला, असं वय बरं बरं रोडवर आले का, बरं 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 बरं. अरे म्हणलं तो हा मोबाईल मध्ये राजा. हो, जाऊन कोणाला फसवायला लागले दादा, कोणतं काम करा मनातून करा. महाराज पपळगट महाराज, आता काल एक माणूस पाहिलं मी जप करताना, जप तर मनातून करावं का नाही, जप जप चालू होता ताई, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. मी आपलं गाडी थांबली, म्हणलं महात्मा दिसला, एवढाच दिसला जप करताना, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आणि थोड्या वेळाने हिंसक वळण लागलं त्याला, रामकृष्ण हरी राम होय रे रामकृष्ण हरी रामकृष्ण. ती म्हणली काय चहा टाकते का जरसा, रामकृष्ण हरी रामकृष्ण. ती म्हणली कसं करू टाकना जरसा, रामकृष्ण हरी रामकृष्ण. होय रे. ती म्हणली आता काय गुळाचा करते की साखऱ्याचा, रामकृष्ण हरी रामकृष्ण. ती म्हणली कशाचा करू, अरे गुळाचाच कर ना, खरखरी आली, रामकृष्ण हरी रामकृष्ण. होय रे. ती म्हणली आता काय आहे दुधाचं करते का कोरा, रामकृष्ण हरी राम. ती म्हणली कशाचा करू, कोराचं करना, रामकृष्ण हरी राम. होय रे. ती म्हणली आता काय आहे अद्रक संपली.
आदर कान कुठून तरी राम कृष्ण हरी राम. म्हातारी म्हणते मग तसाच प्यावा ना, गप्प जप चालू आहे राम कृष्ण हरी राम. म्हातारी म्हणली मग जपच करावं, तुला बोल नको म्हणतो ना राम कृष्ण हरी राम. ती म्हणली मग जपच करावं ना, अरे गप ना बापा राम कृष्ण हरी राम. म्हातारी म्हणली पहा बाया काय सोंग झालं बाया, आता हे असंच केलं आणि जन्मभर जन्मभर म्हणते बाई म्हातारं गेलं आणि माळीनच म्हातारी हानीत बसलं, मी तर कवाशी पळवलं मिळत लागला नाही. मनातून करा ना काहीतरी, आहे का नाही? मनातून फक्त एक काम चालू आहे महाराज, आपलं तरी नाही, आपल्याला टाळ पकवास लागत आहे. महिला मंडळाचं मनातून भजन चालू आहे, गल्ली गल्लीत जाऊ द्या, बऱ्याच महिला आहेत ताई यांना अ ब क ड माहित नाही, पण हरिपाठ पाठ आहे, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी जरा जोरदार. हो फक्त ताई जरा मनातून करा तुम्ही. चाली लय मस्त आणले यांनी बरं का, चाली यांच्या मी बारकाईने बघत असतो. राम राम कृष्ण हरी मस्त चाली आणल्या. भजनात चालू द्या, गल्लीत चालू द्या, पण मनातून चालू द्या. परवा दिवशी एक जण बाया गेली आणि भजनात बसली, राम राम ए म्हणा ना राम, आता म्हणा ना राम राम ए म्हणा ना राम. आता असं कोणतं भजन असतं? रूप पाहताला जिजा धराधरी, अगं बाया भजन असं नका करू. कोणतं काम करा पण कसं करा, मनातून करा, काय अडचण नाही. जरा याला प्रश्न संस्काराचा. छत्रपती शिवराय पोटात असताना मा जिजाऊ साहेब, ऐका प्रसंग ऐका, बाप स्वतःचा बाप माग लागलेला आहे, कोणाला पकडण्यासाठी? तर आपल्या पतीला. माहुलीचा किल्ल्याचा प्रसंग जरा ऐका. आणि मा जिजाऊ साहेब घोड्यावर बसलेले आहेत, पोटामध्ये 6-7 महिन्याचे गर्भ आहे, ती छत्रपती शिवराय आहेत. आणि तिथं जिजाऊ माता सांगतात, बाळाला सांगतात, बाळा मला माफ कर, क्षमा कर, मला पोटात तू असताना घोड्यावर पळावं लागतंय, पण ऐक, तुला सुद्धा असंच घोड्यावर पळायचंय या जनतेसाठी, या जनतेला तुला न्याय मिळवून द्यायचा, या जनतेचं दुःख तुला निवारायचंय. या गर्भात सांगत होत्या, गर्भात. याला म्हणते गर्भसंस्कार. गर्भसंस्कार. मा जिजाऊंना डोहाळे विचारले, डोहाळे तुम्हाला काय डोहाळे लागले? त्यांनी त्यांना सांगायचं टाळलं. आता डोहाळे म्हणले की तुम्हाला माहिती, कोणाला काय राखीचे ढेपशे खावडते, कोणाला माती खावडते, एक जण म्हणले मला मेकडच खावडते, काही खावडते त्याला काय हो ना, आहे ते खरं खात्यात, काय सांगा तुम्हाला. एक जण तर म्हणले होय होय मला सांगायला बी बरं वाटणार बाया, पण ती म्हणले सांग ना कसं तरी, माय मला 90च घेऊ वाटायला लागली, आता काय त्याला. हे आपले डोहाळे. राजे शहाजी राजांनी विचारलं तुझी इच्छा काय? त्यांनी सांगितलं माझी इच्छा ऐकून घ्यायची असेल तर ऐका, तुमचा पोशाख मला द्या. तो पोशाख त्यांनी अंगात घेतला, जिरे टोप डोक्यावर चढवला, कमराला पट्टा बांधवला, तलवार हातात घेतली आणि त्यांनी आतून आवाज काढला, खबरदार पुढे याल तर खांडोळ्या करून टाकेन. हा त्यांचा आवाज छत्रपती शिवरायांचा होता, याला डोहाळे म्हणतात.
गर्भात संस्कार करा. माझ्या माता भगिनींना विनंती करतो, तुम्ही संस्कार करा. पोरं जास्तीत जास्त तुमच्या सानिध्यात असतात. संस्कार म्हणजे काय हो? काय करायचे? काय क्लास लावायचे? काय घनसंगीत जाऊन काय करायचे? आपल्या घरात वातावरण बनवायचे. ताई सकाळी सकाळी दिवस निघाला की तुम्ही पहिले म्हणायच्या, पोरग जर झोपायला लागलं समजा, झोपता नाही म्हणायच्या, लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. पोरग असं गोड ऐकायचं आणि झोपी जायचं. याच्या डोक्यातच नाही राहिला. यांच्या डोक्यात काय? पहिल्या दिवशी झुंबर केले, दुसऱ्या दिवशी सोनार दिले, पैसे घेऊन बियाणं आणले, शेतात नेऊन आम्ही पेरले, पिकं हळूहळू वाढू लागले, पावसाचं पाणी त्यात शिरले, जाईल ते जाईल, उरल ते उरले. झोप ना डचकत काटत. तुम्ही शिक्षिका आहे, शाळेत पोरग आलं की मॅडम पाळणा म्हणते. पहिल्या दिवशी शाळेला आले तीन मास्तरन हजार मुले, सरकारी भात वर्ग खाऊ लागले, वर्गात डुलक्या घेऊ लागले, झोपा रे झोपा. काय संस्कार होते तुमची पोरं संस्काराने वायाला चाललीत मा, फक्त संस्कार नाही. हो महाराज, पोराकडे काय गुन्हा नाही, पोराकडे काय गुन्हा? सकाळी उठल्यावर पोराच्या कानावर काय येते सर? आई बापाची किरकिर रोज त्याच्या कानी, बाप घेई दारू त्यात आई टाके पाणी. आता एकमेकीकडे पाहू नका. बऱ्याच जणी कशाला घनसंगील जायचं, कशाला कुठं जायचं, घरी आणा, फ्रीजमध्ये ठेवा, कोणाला मेळ लागत नाही, पाहुण्याला कळत नाही, महाजीव लागतो, घरी आणा, मी पापड तळून देते. ऐकत नाही लेकर. आई बापाची किरकिर रोज त्याच्या कानी, बाप घेई दारू त्यात आई टाके पाणी. आजोबा म्हणे माझी बिडी पेटून आणा, आजी म्हणे बाळा माया पाना लाव चुना. असं घर असल्यावर हाणली त्याने गोवापुडी. सांगा त्याचा काय झाला गुन्हा? काय गुन्हा आहे पोराकडे? हे पोर बेजार केले तुम्ही. पोरग जन्माला की सारं घर बघायला जात आहे. आजा म्हणतो पोरगा मायासारखाच दिसतो, आजी म्हणते नाही हो त्याचं नाक तर मायासारखंच आहे. त्याची मम्मी म्हणते पहा ना त्याचे डोळे मायासारखेच आहेत. बाप म्हणतो पोरगा आपल्यासारखाच आहे. पोरग खोड्या करायला की सारं घर म्हणतं काट्ट कोणावर गेलं का नो? काय गुन्हा आहे पोराकडे त्या? काय गुन्हा आहे त्या पोराकडे? आणि ही काय सोपे नाहीत बरं. हे मी लय वेळचं पाहिलं याच्याकड, हे सोपे नाहीत. ताई मला परवा दिवशी कार्यक्रम संपला सर, एका पोराने हाताला धरून चहा प्यायला नेलं. म्हणलं पोरग चला म्हणते. घरी गेलो, घरात सोफ्यावर बसलं, आतमध्ये गेलं आणि आतून बाहेर आलं. मला म्हणलं महाराज, मम्मी म्हणली पप्पा बाहेर गेलेले आहेत, महाराजाकडून साखरेला पैसे घे. आता होय म्हणता येणार नाही म्हणता येणार. म्हणलं काय कुठं ना झाला बाबा आता योगा योगानं माझ्याजवळ 500ची होती. आता 500ची होती म्हणल्यावर मी म्हणलं बाबा आता याला नाही म्हणता येणार हो म्हणता येणार. दिली बाबा म्हणलं साखर घेईन तुला बिस्किटचा पुडा आणते. मला नाही नाही पप्पा का ते. म्हणलं आज्ञाधारक पोरग दिसतंय. वट्ट्यावर खाली उतरलं आणि मम्मी चहा घेऊन आली. मला घरच फिरायला लागलं.
म्हणलं ताई बाबड्या कुठं गेला? म्हणलं काय नका सांगू, चहा घ्या. म्हणलं सांगा. म्हणलं काय नाही असाच करतोय, महाराजाला आणतोय म्हणतो मम्मीने पैसे सांगितले जीत जातो. म्हणलं मला नाही घ्यायचा चहा बाबा, चला आपलं घरी. का सोपी येतोय हे सांभाळा ना, हो ना, हे सांभाळा. तुमच्या लाडाने पोरं वायाला चालले बघा बरं पडतंय का? तर पोरग थोडं मोठं झालं की तुम्ही लाड करायला लागल्या. बाबड्या माझा गुणाचा ग, बाबड्या माझा गुणाचा. हो गुणाचाच आहे, पण कुठपर्यंत? बाबड्या अंगणवाडीत गेला, साऱ्या रस्त्यानं घुगऱ्या उधळीत उधळीत घरी आला. आईनं म्हणाव ना, ए बाळा अशा घुगऱ्या उधळीत नसते. ते म्हणते जाऊ दे सरकारी तर काय तरी होते, दुसरे डबेच फेकीत येत. बाबड्या शाळेत गेला, 10-5 पोराची पुस्तकं टराटरा फाडून घरी आला. आई म्हणते फाटू दे फाटू दे, तो एकच फाडीत येतो, ते दुसऱ्या दिवशी टराटराच फाडीत. बाबड्या कीर्तनाला आला, कीर्तनकार महाराजाच्या चपला चोरून घरी घेऊन गेला. आई म्हणते अंधारात आल्या असत्या त्यांना का हटकून आणल्या का, त्याच्यात कोणी मागं लागत बाया. बाबड्या दुसऱ्या दिवशी ज्या हुड्या उचलत्या त्या हुड्या घेऊन येतो. मग बाबड्याने असे बरेच पराक्रम गाजवले. एक दिवस म्हातारा म्हातारी बाबड्यानं पट्टीत सारे वाजवले. म्हातारी म्हणते अगं बाया बाबड्या असा नव्हता माय, हो वाळलेल्या उंड्याच्या चपात्या होत नाही ता. हो या आता या आताच यांना वळण लावा. आणि गल्लीन फिरत आहे, एका तरी घरातून आवाज येतोय वायकर सर, एका तरी घरातून. बघा तुम्ही उद्या फिरा सकाळी गल्लीतून एका तरी आवाज येतो. अहो द्या ना त्याला फोन, खाला का त्यो पोरग जीच मोबाईल घेतो बुवा, पापण्या सुद्धा लवित नाही, पापण्या सुद्धा. परो चायना मोबाईल मार्केटला आला, त्याने संस्कृतीचा चुरडा केला. म्हातारीने म्हाताऱ्याला हळूच मिस कॉल, आणि त्या चायना मोबाईलच्या आवाजाला डचकून म्हातारा जागच्या जागी. चलता का रे माझ्यासोबत तुम्ही? काय ते काय रे ते वर ढकलाचं काय ते इंस्टाग्राम. टाळ्या वाजवी जा त्यांच्या नावाने जरा. पोरं साधे नाहीत, 5च गाणे आहेत, पोरं बेजार झाले त्याच्यात, 5च गाणे आहेत. जीच घेतं ते वर ढकलाचं पाहत नाही पोरं. तिथलं बसताना आईच्या हातीन तिथं बाई दिवसा बी वाटते दिलं वर ढकलून. कडेला कडी डबल कडी टोचलंय सोन्याच्या काडीनं, दिलं वर ढकलून. आमचे पप्पानं गणपती हाणला, महादेवानी पार्वती मांडीवर बसलाय गणपती, टुकमुक बघतोय चांगला, दिलवर ढकलून. आजी माले चिकी लाका चिकिता खाय कोण होत येतो, दिलवर ढकलून. हे प्रभू हरे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ. दिलवर ढकलून जंगली रे मी आव ना महाराज, आता महाराजच घेऊन जा फक्त, तेवढेच राहिले. अरे काय बेजार झाले ती. त्यांच्याकडे काय गुन्हा आहे? त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, त्याची मम्मी 1 तास फोनवर बोलती, 1 तास. तिचा अर्धा तास याच्यातच जातो महाराज. बारकाईन बघा तुम्ही. हातात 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 बोलतीच काय.
पाच कुत्रे जमा झाले बा, पाच कुत्रं म्हणलं हिच्या हातात काही दिसेना, मला का सर्दी झाली का काय, म्हणला वासही आहे ना. मी बी म्हणलं बघावच काय बोलती. अर्धा तास झाला ताई, न मग ती म्हणते माय पहिली शनाया बरी होती, ही आल्यापासून मला मालिकाच पाहू वाटणार. मी म्हणलं माझ मोबाईल फोडावा आता, काय कामाचं नाही. काय आपण हँग झालो की नाही, आहे का नाही? म्हणून आपण घरात वातावरण बनवा ताई. दिवस निघाला की तुम्ही गाणे म्हणायच्या, सीता बोलती रामाला मी बी येणार वनाला. पोरीला रामायण कळत होतं. पहिली माझी ओवी ग, भाऊ माझा गुणाचा, शेतामंदी घाम गाळतो चैताच्या उन्हाचा. राम त्या पोरीला मामा कळत होता, पोराला मामा कळत होता, त्याचे कष्ट कळत होते. तुम्ही गाणे बंद केले आहे ना, नवीन गाणे आणले चिचोलीतून येता फिरता लॉकडाऊन मध्ये एक गाणं वाजत होतं, मला अजून अर्थ कळा त्याचा. कन्ने आदिरिदी बैठे चदरांदी काले तिलवार पेला गा निन्नत कल्ली गंमत गुंदी. अरे काय कळालं भातन बुंदी, काय कळतंय का? मग आपण गाणे बंद केले, यानं नवीन गाणे आणले, काय त्यांच्याकडे गुण आहे? आणि पोरं तर एवढे हँग झाले महाराज, चालत्या गाडीवर सेल्फी गाडी शेततळ्याच्या भीतीहून पलीकडे. आता भीतीमध्ये यायल्यात का? रात्री 2 वाजता पाहिलं, म्हणलं रगीत काय चमकत आहे बा, अरे रगीत पोरगा ऑनलाईन, डोळे जाते ना पोराव. म्हणून विनंती करतो, मोबाईलनं विज्ञानाने प्रगती केली. ऐका कशामुळे बोलायलोय, प्रत्येकाकडे मोबाईल आहे. हो, प्रत्येकाकडे मोबाईल आहे. मग हे दोन टोळे महाराजाचे आणि यांचेच मोबाईल काऊन आज ऑनलाईन केलेले आहेत? मोबाईलचा उपयोग घेता असा घ्या ना, कळू द्या ना लोकांना काहीतरी चांगलं आहे. कोण म्हणतं मोबाईल वाईट आहे? मोबाईल चांगला आहे ना. मुलींसाठी सांगतो पोरी हो, पोरं जर बस स्टँडवर गेले तर चालता चालता एखादी गाडी लागली तर घनसंगीला जाऊन येतंय, तुमचं फिरणं होत नाही. तुमच्या घरात मोबाईल आहे, पप्पाचा मोबाईल घ्या, त्याच्यावर बघा मा जिजाऊ साहेब काय होत्या, त्यांचा इतिहास काय, माता रमाई कोण होत्या, माता सावित्रीबाई फुले कोण होत्या, अहिल्याबाई कोण होत्या, जरा बघा. तुम्ही तर एकच दानका सुरू केलाय पोरीनं घरी. ए यासाठीच बोलायलो ना, इकडं बघ तूच, ए आपलं युती राहू दे, थोडं थांब.